मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. बघा, आज आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी खुशखबर बघणार आहोत, आनंदाची अपडेट बघणार आहोत. सर्व महिलांसाठी खुशखबर आलेली आहे. बघा, लाडकी बहीण फक्त या खात्यात पैसे, आज यांना पैसे, तर आज कोणाला पैसे भेटणार आहेत याची रिपोर्ट आलेली आहे, याची नोटिफिकेशन आलेले आहे, अधिकृत अपडेट आलेले आहे. या संदर्भातच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कोणकोणत्या महिलांना आज पैसे मिळणार आहेत याबद्दल आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. माझ्या माता बहिणींनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वात मोठी घोषणा झालेली आहे आणि पैसे आता तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. ज्यांना पहिले लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळालेले असतील त्यांना तर 100% पैसे भेटणार आहेत, परंतु ज्यांना पहिले पैसे भेटलेले नाहीत त्यांना देखील पैसे वाटप होत आहे. तर सर्व अपडेट बघूया, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला सर्व काही सांगतो. माझी तुम्हाला फक्त एकच रिक्वेस्ट असते, ती म्हणजे तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या, शेजारील घंटीचं बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल वरती सिलेक्ट करा. चला, काय महत्त्वाच्या अपडेट आलेल्या आहेत आज रोजी लाडकी बहीण संदर्भात, त्या अपडेट आपण बघणार आहोत. आणि जे खातं मी तुम्हाला सांगणार आहे ते खातं पाहिजे तरच आज पैसे, सर्व नोटिफिकेशन जे आलेले आहेत त्या सर्व सांगतो. महत्त्वाचं म्हणजे खास करून ज्यांना पैसेच आले नाहीत आणि ज्यांना पैसे भेटलेले आहेत अशा सर्वांसाठी हा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ आता कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे बघा, खुशखबर आहे, निकालाआधीच सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींना मिळणार 2100 रुपये फक्त. आता फक्त म्हटलेलं आहे, आता हा काय नवीन पॉइंट आहे हे आपल्याला समजून घेणं फार गरजेचे आहे. बघा, तुम्हाला निकालाआधीच सर्वात मोठी खुशखबर मिळालेली आहे महिलांसाठी, आपल्या बहिणींसाठी. तर आता तुम्हाला जे पहिले सांगण्यात आलं होतं की महिलांना पहिले जे पैसे आहेत ते 1500 रुपये दिले जात होते, राईट. तर आता हे 1500 रुपये तुम्हाला भेटणार नाहीत, 1500 रुपये हे कॅन्सल झाले. आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्ते जे आहेत ते 2100 रुपये भेटतील. किती? 2100 रुपये महिना, 2100 रुपये महिना तुम्हाला भेटणार आहे असा निर्णय महायुती सरकारने घेतलेला आहे. पुढे बघा काय महत्त्वाची अपडेट आहे. तर खुशखबर आहे, निकालाआधी सर्वात मोठी अपडेट आलेला आहे, लाडक्या बहिणींना मिळणार 2100 रुपये फक्त. आता पुढे बघा महत्त्वाची माहिती. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी काल बुधवारी 20 नोव्हेंबरला एकाच टप्प्यात मतदान झालं, म्हणजे बुधवारी मतदान झालेलं आहे, त्याबद्दल ही अपडेट आहे.
तर बुधवारी तुम्ही पण मतदान केलेलं असेल, परंतु आता निकाल आहे. निकाल नंतर आता दोन्ही सरकारकडून जबरदस्त घोषणा करण्यात आलेल्या आहेत. जबरदस्त योजनांचा पाऊस पडलेला आहे महाराष्ट्रात आणि महिलांना हे देऊ ते देऊ भरपूर मोठमोठ्या घोषणा झालेल्या आहेत. आता नीटपणे समजून घ्या महत्त्वाची माहिती. तर बघा, इथे बुधवारी 20 नोव्हेंबरला एकाच टप्प्यात मतदान झालेलं आहे. तत्पूर्वी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आली होती. तर काय मोठी अपडेट समोर आली होती ती अपडेट समजून घ्या. तर केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी गुरुवारी 14 नोव्हेंबरला मोठी घोषणा केली होती. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आल्यावर लाडकी बहीण योजनेची जी काही रक्कम आहे ती वाढवून 2100 रुपये केली जाईल असं गोयल यांनी म्हणाले होते. बघा, आता पियुष गोयल साहेबांनी देखील केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनी पण घोषणा केली की आम्ही 2100 रुपये देऊ, म्हणजे वरूनच हे संपूर्ण निर्णय झालेला आहे. त्यामुळे महायुतीचं सरकार आलं तर तुम्हाला 2100 रुपये भेटतील असे इथे सांगितलं जात आहे. परंतु कोणत्या खात्यात पैसे येणार आहेत आज वगैरे त्याबद्दल आपण डिटेल्समध्ये पुढे माहिती बघणार आहोत. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. रिपोर्टनुसार राज्य सरकारकडून आतापर्यंत 2.34 कोटी लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी दरमहा 1500 रुपये दिले जात आहे. राज्यातील महिलांना या योजनेच्या माध्यमातून 5 महिन्यांचा 1500 रुपयाचा हप्ता मिळाला आहे असंही गोयल म्हणाले. तर आतापर्यंत महिलांना 5 हप्ते मिळून गेलेले आहेत लाडकी बहीण योजनेचे 1500 प्रमाणे जवळपास 7500 रुपये. कोणाकोणाला 7500 रुपये भेटलेले आहेत त्यांनी कमेंट करून सांगा आणि ज्यांना पैसेच भेटले नाहीत त्यांनी पण सांगा. पुढे बघा महत्त्वाची माहिती. आता पियुष गोयल पुढे म्हणाले की पुढील 5 वर्षात त्या वयोगटातील प्रत्येक महिलेला दरवर्षी 1.25 लाख रुपये मिळतील. पुढे बघा, विरोधी महाविकास आघाडीने महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून दरमहा 3000 रुपये देण्याचं आणि राज्य परिवहनाच्या ST मोफत प्रवासाची सुविधा देणार असल्याचं आश्वासन दिलंय. आता महिलांना औपचारिक अर्थव्यवस्थेत नेण्याची आवश्यकता आहे. महायुती महाराष्ट्रात पुन्हा एकदा येईल असा मला विश्वास आहे. तर हे जे काही बोललेले आहेत पियुष गोयल, हे जे माहिती त्यांनी दिली आहे पियुष गोयल यांनी हे म्हटलेलं आहे. तर बघा आता इथे महाविकास आघाडी यांनी घोषणा केली आहे यांच्या जाहीरनाम्यात महिन्याला महिलांना महालक्ष्मी योजनेमार्फत आम्ही 3000 रुपये देऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. तसेच परिवहनाच्या ST मोफत प्रवासाची देखील सुविधा देण्याचं त्यांनी आश्वासन दिलंय. ठीक आहे. तसेच महायुती सरकारने म्हटलेलं आहे की आम्ही 2100 रुपये देऊ.
म्हणजे निवडणूकच्या अगोदर या घोषणा झाल्या होत्या आणि हे संपूर्ण निर्णय आम्ही 100% आणू आमचं सरकार आल्यावर, अशा जबरदस्त घोषणांचा पाऊस झालेला आहे. परंतु आता तुमच्या मनात असेल की नेमके पैसे कधी येणार. आता नीटपणे समजून घ्या, जी माहिती मी तुम्हाला देणार आहे, लाडकी बहीण फक्त या खात्यात पैसे, आज यांना पैसे, ही माहिती तुम्हाला समजून घेणं फार गरजेचे आहे. कारण तुम्ही जरी अर्धवट व्हिडिओ बघितला, पूर्ण शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत नाही, तुम्हाला व्यवस्थित माहिती जी द्यायची माहिती आहे, जी महत्त्वपूर्ण माहिती आहे ती तुम्हाला नीटपणे समजत नाही. त्यामुळे माझे तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आता बघा, माहिती नीटपणे समजून घ्या. आता एकतर महायुतीचं सरकार किंवा महाविकास आघाडी सरकार, कोणतं पण सरकार येऊ द्या, घोषणा जबरदस्त केल्यात, आपल्याला सरकारशी काही घेणं देणं नाही, आपण कुठल्या पक्षाचं पण नाही, फक्त आपल्याला एवढंच म्हणणं आहे की महिलांना काय मिळेल सरकार आल्यावर, तरुणांना काय मिळेल, विकास पाहिजे आपल्याला फक्त, बस आपण यावरती बोलतो, विकास झाला पाहिजे, सरकार कुठलं पण येऊ द्या. ठीक आहे. एकीकडे महालक्ष्मी योजना, दुसरीकडे लाडकी बहीण योजना सांगितली जात आहे. बघा, सरकार बनल्यावर जे पण सरकार येवो त्यांनी घोषणा केली आहे, त्यामुळे महिलांच्या खात्यात 100% पैसे येतीलच. दोन्ही सरकारकडून पैशांचं सांगितलेलं आहे. एकीकडे महाविकास आघाडीने 3000 सांगितलं आहे, महायुती सरकारने 2100 रुपये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत, काही टेन्शन नाही. सरकार येऊ द्या फक्त कुठलं पण. महत्वाचं म्हणजे तुम्हाला एक गोष्ट नीटपणे समजून घ्या, फक्त याच खात्यात पैसे येणार आहे. कोणत्या खात्यात? तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल, ओके, तर त्याच खात्यात पैसे येणार आहेत, एवढं नीटपणे समजून घ्या. त्यामुळे आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक असणे गरजेचे आहे. ओके, ते तुम्ही लिंक करून घ्या. आणि पैसे वगैरे आज वगैरे काही येणार नाहीत, जेव्हा येतील तेव्हा त्याची ओरिजिनल नोटिफिकेशन येईल. आणि लाडकी बहीण असो किंवा महालक्ष्मी योजना असो, जी पण योजना असेल पुढे ते आपल्याला समजेल आणि त्यानुसार पैसे वाटप तुमच्या डायरेक्टली खात्यात जमा होणार आहेत आणि त्याबद्दल सर्व काही आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. माझी फक्त तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही आपले रेग्युलर व्हिडिओ बघत चला, पुढे तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये जे पण अपडेट येईल, लाडकी बहीण असो किंवा महालक्ष्मी जे सरकार आलं त्यानुसार आपण त्या योजनेसंदर्भात माहिती देणार आहोत. आणि सर्व छोटी असो किंवा मोठी असो तुम्हाला माहितीच आहे, मी तुम्हाला सर्व माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहिती सोबत. धन्यवाद.